नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेने जवळपास 5 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेतील सगळेच कलाकार घराघरात लोकप्रिय झाले होते. आई कुठे काय करते अभिषेक देशमुख या अरुंधतीच्या मोठ्या मुलाची भूमिका अभिनेता निरंजन कुलकर्णीने साकारली होती. तर या मालिकेतील एका अभिनेत्याने गुपचूप लग्न केलेलं आहे. हा अभिनेता म्हणजे अरुंधतीचा मोठा मुलगा निरंजन गेल्या काही दिवसांपासून त्याच्या बिझनेसमुळे चर्चेत होता. त्याने ठाण्यात स्वतःचं हॉटेल सुरू केलं आहे. आता अभिनेत्याने त्याच्या सर्व चाहत्यांना आणखी एक गुड न्यूज दिली. निरंजन कुलकर्णी लग्नबंधनात अडकला आहे. इंस्टाग्रामवर डेस्टिनेशन वेडिंगचा व्हिडिओ शेअर करत आणि फोटो शेअर करत सर्व चाहत्यांना सुखद धक्का दिलेला आहे. सुंदर सजावट, समुद्रकिनारा अशा रम्य ठिकाणी अभिनेत्याचा लग्न सोहळा पार पडला. निरंजन कुलकर्णीच्या पत्नीचं नाव मनीषा गुरम असं आहे. मनीषा ही लाईफस्टाईल एक्सपर्ट म्हणून काम करते असं तिने इंस्टाग्राम बायोमध्ये नमूद केलं आहे. लग्न सोहळ्यातील रिसेप्शनला निरंजन व त्याच्या पत्नीने इंडो वेस्टर्न लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. निरंजनने काळ्या रंगाचा सूट तर त्याच्या पत्नीने डिझायनर गाऊन घातला होता. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते या मालिकेतील कोणते कलाकार आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.